ते शरण जाणार आहे ते मी ट्विटद्वारे आधीच महाराष्ट्राला ज्ञान म्हणजे माहिती दिली होती, कारण का हे सेटिंग कालपासून चालू होतं, का 2-3 दिवसापासूनच चालू आहे अंतर्गत. आणि म्हणजे ज्या अर्थी तो शरण जातो त्या अर्थी जेव्हा कुठलाही मोठा गुन्हेगार सरेंडर होतो, शरण जातो, तेव्हा त्याच्यात काहीतरी सेटिंग झालेलं असतं. हे काही म्हणजे ज्याला मुंबईचा सगळं बघितलं 30-35 वर्षाचा इतिहास, त्यांना बरोबर समजतं की कोणाला पकडला, कोणाला सरेंडर केला. नशिबाने तो स्वतःहून सांगतो मी सरेंडर होतोय, हे बरं आहे.
इतका दिवस मात्र का लागला पोलिसांना अपयश आहे का या संदर्भात?
हे सगळं सेट करायला लागतं ना, हे सगळं सेट करावं लागतं. काही गोष्टी पुसाव्या लागतात, काही गोष्टी सांगाव्या लागतात, काही गोष्टी कळवाव्या लागतात. म्हणजे आपल्याला पाहिजे तसा गेम कसा फिट करता येईल हे करताना हे सगळं करावं लागतं.
पण सर
25 दिवस फरार होते ते आणि आंदोलन करायला लागले, मोर्चे काढावे लागले, तुम्हाला देखील त्या ठिकाणी जाऊन आवाहन करायला लागलं पोलिसांना की कुठे आहेत ते नेमकं शोधावं.
इतके दिवस फरार होते, अधिवेशन सुरू होतं.
काय सांगाल संदर्भात?
असं आहे की आंदोलन करावं लागलं म्हणजे काय, माणुसकी सोडली नाही. असं इतक्या क्रूर पद्धतीने हाणलाय त्याला, मारलाय त्याला की. आणि स्वतः तर तो काय बोलतो वाल्मिक कराड, माझा काय संबंध बोलतो, माझा खंडणीतही संबंध नाही, खून तर दूरच राहिला. म्हणजे तो खुनाबद्दल काही बोलत नाही, उलटा तो मोठा फिलॉसॉफर सारखा सांगतोय की ज्यांनी केलंय त्यांना शिक्षा झाली पाहिजे. मोठा फिलॉसॉफर आहे तो.
ज्यावेळेस
म्हणजे ते थोर तत्वत्ते वगैरे असतात ना, त्याच्यात आता वाल्मिक कराडचं नाव लागलं.
पण आज शरण जाणार होते आणि त्याच वेळेस त्यांनी एक व्हिडिओ पाठवलेला आहे की यामध्ये माझा संबंध नाही आहे, जर मला चूक जर सापडली तर मला जी शिक्षा.
म्हणजे तेच ना की ह्यांची चूक सापडली म्हणजे अजून यांच्या किती चुका सापडायच्या. हे बापू आंधळेच्या केसमध्ये याला का नाही अरेस्ट केला पोलिसांनी? 307चा आरोपी येतो, बाकी सगळे आरोपी जेलमध्ये जाऊन आले ना, मग याला का नाही अरेस्ट केला? आणि ज्या केस पोलीस स्टेशनला सरेंडर होतोय त्या केसमध्येच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत, जे तुमचे त्या आंधळेच्या मर्डर केसमधले तपासी अधिकारी आहेत. हे असे संबंध जोडता येतात इथे बसून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.